राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व बसपा पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुरेशराव शिंदे सरकार यांच्या बंगल्यावरती पाच रात्री तीन सव्वा तीनच्या दरम्यान घरावर दगडफेक झाली आणि गाडीवरही दगडफेक करून गाडीचे नुकसान करण्यात आलेले आहे ही घटना करण्यामागचा उद्देश एकच आहे की जत तालुक्यामध्ये श्री शिंदे सरकारवर आम्ही दहशतवादाबद्दल नेहमी बोलतोय जगमध्ये गुन्हेगिरी दादागिरी महिलांवर अत्याचार याबाबत सततचा आम्ही आवाज उठवल्यामुळं विरोधकाच्या उमेदवाराला हाताशी धरून त्याच्या त्यात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रागळे हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यांनी काही भारतीय जनता पार्टीच्या काही लोकांनी गुंडाच्या कर्वी हा भ्याड हल्ला करून दहशत माजवण्याचा प्रकार केलेला आहे आणि ह्या दोन्ही उमेदवाराची दगाध्यक्षपदाचे जे दोन उमेदवार आहेत त्यांची सध्याची अवस्था अतिशय नाजूक झाली आहे त्यांच्या पाया त्यांची वाळू घसरण या दोघांनीच मिळून हा भ्याड हल्ला केला आहे असं आमचं मत आहे त्यात या त्यात आमचा संशय जो आहे तो भारतीय जनता पार्टीच्या लोकांवर आहे कारण भारतीय जनता पार्टीचे लोकं प्रचार नाही अशा प्रकारचे लोकांतात आणि परगावचे बरीच लोक हे गोपीचंद पळकंग आणून ठेवलेले आहेत त्यामुळं त्यांच्यामार्फत हा हल्ला करण्याची दाट शक्यता आहे त्यामुळे त्या पद्धतीनं पोलिसांकडे तक्रारी केलेली आहे पोलिसांनी याचा सखोल चौकशी करून जास्तीत जास्त आरोपीला अटक करावी अशी आमची मागणी आहे आमचे नेते आदरणीय या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय साहेब शिवसेना ओबाटाचे आमचे मित्र म्हणजे साहेब बसोपती अतुल कंबळे साहेब रवी साहेब माझी जिल्हा परिषद सभापती यांच्या ही लढ्याचे नाव ते आम्ही इलेक्शन पॅनल लावलेलं हो आहे आमच्याकडे सर्व अतिउच्च शिक्षित असून गेलेलं आहे आणि गेली अर्धा दिवस शहरामध्ये आम्ही हाऊस टू हाऊस करत असतात संपूर्ण अकराच्या अकरा वाढ आम्ही हाऊस टू हाऊस केले आणि त्यामुळे लोकांचा फार मोठा उत्पन्न प्रतिसाद आम्हाला मिळत असल्यामुळं विरोधकांचे मग भाजप असेल काँग्रेस असेल या पार्टीच्या उमेदवारांचे पायाफाची वाढत असले आणि त्यांनी रात्री तीन अठराच्या दरम्यान आमच्या बंगल्यावरती दगडफेक केली सी सी टी व्ही कॅमेरे परंतु आम्ही जवळजवळ प्रचार करून घाळ झोपल्यामुळं आम्ही काहीतरी प्रत्यक्ष बनल्यावरून तो सी सी टी व्हीमध्ये हे आरोपी कैद झाले आणि असा भॅड म्हणून काचेवरती बंगल्यावरती दगडफेक करणे आमची इनोवा गाडीच्या काचेवर दगडफेक करणे आणि पोलीस स्टेशनला लागून शंभर मीटरच्या आत आमचा बंगला आहे आणि जर पोलीस स्टेशनच्या बगला लागून पुरी स्टेशन लावून आमच्या पगारावर जर भ्याटला होत असेल तर ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे त्यांच्या पायाखालची वाळू बसवली आहे आज जसं आमचे नेते दत्पाने सांगितले की या भाजीपाल्याने या जिल्ह्यातले बाहेरचे गुंड असेल जे हातबालेचे गुन्हे गुन्हेगार आहेत ज्यांना हातभार झाले ते आदरुजपणे खेळायला खेळायला लागलेत काही सगळ्यांना ते स्टेजवरती बसतायत आहेत आणि पोलिसांच्या फोडामचा प्रश्नचिन्ह आहे की अशा गुंडांना जर पोलीस पाठीशी घालत असतील मुलांच्या जर दबावाखाली काम करत असतील तर हे अतिशय वाईट आहे हा जो भॅड हल्ला झाला आहे की निश्चितपणानं कुठल्या तरी एखाद्या हिजड्याचं काम आहे त्याच्यात दम असलं तर समोर समोर यावं आम्ही त्याला त्या त्याच पद्धतीनं त्या उत्तर देऊ पण हिजडंसारखं यायचं पाटे धगे करून पळून जायचं ते अतिशय गंभीर बाब आहे पी आय पुळेकर साहेबांसारखा एक खमक्या पी आय त्यांनी निश्चितपणानं या घटनेशी सखोल चौकशी करून डी एस पी साहेबांनी यात लक्ष घालून सखोल सखोल चौकशी करून आरोपींना ताबडतोब जर्मन करावं की जी दहशतवाद माझवात चाललेला आहे ती कुठंतरी मोडून लढायचं आहे आमचे नेते आदरणीय जगताप साहेब असो आम्ही असो भट्टी असतील अतुल असतील ही सर्व मंडळी जगताप साहेब आम्ही तरोबावर सगळ्या हे जे दहशत गुंडी आहे की मोडून काढायला आम्ही कायम सरत बोलून असल्यामुळं आमच्या बंगल्यावरती रात्री तीन वाजून अठरा मिनटांनी हा भॅड हल्ला झालेला आहे तरी त्याची सपून चौकशी होऊन संबंधित वरती कारवाई भॅड हल्ला केल्यामुळं झाल्यामुळे जनतेने भयभीत नव्हता चांगल्या माणसाचे पाठिंबा उभारा आमच्या घड्याळचिन्हा समोर बटन दाबावं आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे अर्थकथा आहे ते अजितदादांचे पक्ष आहे लाडखी बहिणीला त्यांनीच आणलेली आहे आणि त्यामुळं हे बाकीचे हे ज्या सहकारी झालेले आहेत भाजप असो काँग्रेस असो जनतेला आमची विनंती आहे ही दहशत म्हणून काढायचं चॅनेंज एम एन ए जगतापसाहेबांनी आहे त्यामुळं तुम्ही कुणीही भयभीत न होता निश्चितपणानं घडाळ्याच्या चिन्हा समोर पठन लावून या पॅनलला प्रचंड मतानं विजय करावं ही जनतेला मी क्रकडे विनंती करतो जनतेला परत येता आम्ही कळकडे विनंती करतो तुम्ही कुठल्याही भयगुप असा न होता ठोजपणानं आपण चांगल्या माणसाला न्याय देण्यासाठी या घड्याळच्या चिन्हासून पटनावरती बटन दाबून प्रचंड मताने विजय करतो